तर फायनली मित्रांनो आपली जी अंडा थाळी आहे ना सर्व केली आहे. पाहू शकता इथे रस्सा आहे, ग्रेव्ही, इथे आपला ग्रीन अंडा मसाल्यामध्ये लटपट केलेला, निंबू कांदा आहे, राईस आहे आणि तांदळाच्या भाकरी आहेत. तर एकदा टेस्ट करा, बनवूनही पहा कशी वाटते आणि कमेंट करून नक्की कळवा मला. मी वाट पाहतोय तुमच्या कमेंटची. आणि जर आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. ते सुद्धा पाहू शकता जो ग्रीन मसाला जो आपण अंडाचा बनवला आहे तो सुद्धा छान प्रकारे कुक झाला आहे. पाहू शकता जी आपली अंड्यांची ग्रेव्ही आहे ना, रस्सा आहे ना, छान प्रकारे कुक झालाय, शिजलाय, तेलही वरती आला. तर या स्टेजवर काय करायचं, आपल्याला टाकायची वरून थोडीशी कोथिंबीर फ्रेश. नमस्कार मित्रांनो, मी निलेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत अंडा करी आणि त्याचबरोबर अंडा मसालाही बनवणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर जाणून घेऊया अंडा करी आणि अंडा मसाल्यासाठी कोणकोणते साहित्य लागतात. तर चला सुरू करूया आजची आपली रेसिपी. तर मित्रांनो पाहू शकता सर्वप्रथम अंडे घेतले, 10 अंडे आहेत, त्याचबरोबर 2 टोमॅटो आहेत बारीक चिरलेले, त्याचबरोबर 2 कांदे आहेत हे सुद्धा बारीक चिरले आहेत. जर मोठे असतील तर 2च घ्या, लहान असतील तर 3 घ्या. त्याचबरोबर आपले घरगुती मसाले आहेत, बारीक कापलेली कोथिंबीर आहे आणि इथे वाटण्यासाठी भाग कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आहेत लवंग्या 7 ते 8 आहेत, ते भाजलेला खोबरं आहे, सुक्खं खोबरं आणि हे लसूण आहे. याची एक पेस्ट बनवायचं आहे, वाटण बनवायचं. तर मित्रांनो हे पेस्ट वगैरे वाटण करेपर्यंत अंडे आपण बॉईल करून घेऊया. अंडे बॉईल करण्यासाठी आता आपण ठेवले आहेत, याच्यात टाका स्वादानुसार मीठ, हलकं टाका. 5 अंड्यांचा आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, रस्सा, आणि 5 अंड्यांचा मसाला बनवणार आहोत. तर चला अंड्यांना बॉईल करून घेऊया, उकडून घेऊया. तोपर्यंत आपलं जो वाटण आहे त्याला वाटून घेऊया. तर आपले अंडे पाहू शकता चांगल्या प्रकारे बॉईल झाले आहेत आणि त्याचबरोबर हा जो सुका खोबरा होता त्याला सुद्धा बारीक वाटलं आहे. आणि त्याचबरोबर हे पाहू शकता तुम्ही जे आपला मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा वाटण पण आपण वाटून घेतलं आणि त्याचबरोबर थोडीशी ग्रीन चिल्लीची जी तिखटवाली पेस्ट आहे ती सुद्धा वाटली आहे. तर चला सर्वात अगोदर अंडे आपण थंड करून घेऊया. तर मित्रांनो आजची जी रेसिपी आहे ना, साधी सिंपल रेसिपी आहे. 4 ते 5 अंडे आपण बॉईल करून त्याचा रस्सा बनवतो आणि 5 अंड्यांचा मसाला बनवतो. तर कमीत कमी इंग्रेडिएंट पण लागतात आणि कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी आपली तयार होते, रेडी होते आणि खूप अशी टेस्टी रेसिपी आहे अंड्यांची रस्सा आणि सुक्का. तर एकदा तुम्ही नक्की बनवा, बनवून पहा टेस्ट आणि कमेंट करून नक्की सांगा. तर चला सुरू करूया आता रेसिपी. पाहू शकता आपले अंडे आहेत ना, छान प्रकारे त्यांचे जे छिलके वरचे कवच होते ना काढून टाकल्यात आणि इथे एक पातेलं ठेवलंय, तोही चांगला गरम झाला. तर त्यात टाकूया तेल आणि पुढची प्रोसेस करूया. आपलं तेल आहे ना छान प्रकारे गरम झाला आहे. आता त्याच्यात टाकूया थोडीशी हळद आणि जे आपले अंडे आहेत ना हे त्यांना फ्राय करून घेऊया. मंद आचेवर फ्राय करायचे आहेत. तर पाहू शकता अंडे आपले चांगल्या प्रकारे फ्राय होत आहेत, त्यांना गोल्डन कलर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. तर चला पटापट फ्राय करून घेऊया अंड्यांना. अंडे आहेत ना आपले चांगल्या प्रकारे गोल्डन कलर आलाय, पाहू शकता तुम्ही यांना. तर एक अजून 2 ते 3 मिनिटं चांगलं परतूया तेलामध्ये त्यांना गोल्डन कलर येईपर्यंत. आणि हळद टाकल्यामुळे ना अंड्यांचा कलर चेंज झालाय, रंग बदललाय. हळद आणि थोडंसं मीठ टाका आपल्या आवडीनुसार. लाल मसाला जरी घातला तरी छान आहे, पण लाल मसाला जळतोय त्यामुळे हळदीवर चांगले फ्राय करून घ्या. अंडे आपले छान प्रकारे लालसर झाले आहेत. तर चला आता पुढची प्रोसेस करूया. तर सेम पातेलं यूज केला आहे ज्याच्यामध्ये आपण अंडे फ्राय केलेत ना, तोच पातेला घेतला आणि इथे आपले अंडेही पाहू शकता छान प्रकारे गोल्डन कलर आलाय. आता अंडे थंडे होऊ द्या आणि जो आपण ग्रेव्ही करणार आहोत ना 5 अंड्यांची, त्यांना कट करून घेऊया. आणि जे 5 अंडे आहेत त्यांचा आपण मसाला फ्राय बनवूया, अंडा मसाला फ्राय. पाहू शकता तेल आपला छानसा गरम झाला आहे, त्याच्यात टाकूया थोडे मसाले आणि करूया पुढची प्रोसेस. खड्या मसालेमध्ये टाकूया 2 ते 3 काळा मिरी, त्याच्यानंतर एक टाकूया आपण जावित्रीचा तुकडा आणि 2 टाकूया त्रिफळ, एक टाकूया आपण चक्री फूल आणि एक टाकूया मोठी विलायची. पाहू शकता सर्व मसाल्यांना चांगल्या प्रकारे तेलात भाजून घेऊया. त्याचबरोबर टाकूया दालचिनी. सगळे मसाले त्यांना चांगल्या प्रकारे भाजून घेऊया तेलात. आपले जे खडे मसाले आहेत ना, अख्खे मसाले चांगले भाजलेत तेलात. आता 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि त्यांनाही फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आपला लसूण छानसा गोल्डन कलर आलाय. आता त्या स्टेजवर टाकूया कढीपत्ता आणि कढीपत्त्यालाही छान तडकून देऊया, भाजून घेऊया. आता घालू याच्यात बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याला आपल्याला गोल्डन मऊ करून घ्यायचं आहे, गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर चला भाजून घेऊया कांद्याला. आपला कांदा जोपर्यंत भाजतोय ना, शिजतोय तोपर्यंत काय करूया, अंड्यांना आहे ना कट करून घेऊया. 5 अंडी जे आपल्याला रश्श्यासाठी करायची त्यांना, तर मधनं त्यांना कट करून घेऊया. या प्रकारे पाहू शकता असे कट करायचे 5 अंड्यांना आणि 5 अंड्यांचा आपण मसाला बनवणार आहोत. तर चला पटापट 5 अंडी कट करून घेऊया. तर पाहू शकता आपला जो कांदा आहे ना छान प्रकारे गोल्डन कलर आलाय. आता या स्टेजवर काय करूया, तिखटपणासाठी अद्रक मिरची लसूणची पेस्ट जी बनवली हिरवी मिरची टाकून 1 चम्मच ती घालूया. आणि त्याचबरोबर जो आपण खोबऱ्याचा जो वाटण केला आहे तुम्हाला दाखवलं मी, त्यालाही ॲड करूया. ते सुद्धा 2 चम्मच ॲड करूया, 2 ते 3 करा ग्रेव्हीच्या हिसाबात. ग्रेव्ही तुम्हाला जर थिक करायची असेल जाड तर तुम्ही 3 ते 4 चम्मच सुद्धा यूज करू शकता. यांना सुद्धा एकजीव करून घेऊया.
आपला जे हिरवं वाटण आहे ना ते छान प्रकारे तेलात फ्राय केलंय. आता या स्टेजवर काय करूया आपण, घरचे जे मसाले आहेत ना ते ॲड करूया. सर्वप्रथम 1 चम्मच छोटा हळदी पावडर टाकली आहे, 2 चम्मच छोटे टाकतोय धनिया पावडर, 1 चम्मच टाकतोय आपला अख्खा गरम मसाला आहे वाटलेला स्पायसीवाला, 1 चम्मच टाकतोय जिरा पावडर आणि 3 छोटे चम्मच टाकतोय लाल मसाला, आगरी लाल मसाला, तिखट आणि स्पायसी आहे. आणि या सगळ्यांना एकजीव करून घेऊया या प्रकारे. तर आपले मसाले जे आहेत ना, जे लाल मसाले टाकलेले तिखटपणासाठी आणि हळद वगैरे चांगले एकजीव झाले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं, जो आपण सुका खोबरा आहे ना त्यालाही हलकं टाकायचं आहे आणि त्यालाही चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आपले जे मसाले आहेत ना प्रॉपरली शिजले आहेत, ऑइल पाहू शकता सेपरेटली झालं. आता या स्टेजवर काय करायचं, बारीक चिरलेला टोमॅटो आहे ना त्यालाही ॲड करायचा आहे आणि टाकायचं स्वादानुसार मीठ. तर मीठही घालूया त्याच्यात, या प्रकारे ॲड करायचं आहे हलका. नंतर आपण वाढवू शकतो मीठ, चेक करू शकतो. सारे पदार्थांना एकजीव करून घेऊया, सगळे जे पदार्थ आहेत टोमॅटो वगैरे, आणि एक छानशी उकळी येऊन देऊया. तर पाहू शकता आपली ग्रेव्ही छान प्रकारे कुक झाली आहे, तेल पाहू शकता वर आलाय. आता या स्टेजवर काय करायचे, जे अंडे आपण कापले आहेत ना त्यांना एक एक करून असं सोडायचं याच्यात आणि तुम्हाला जेवढी आवश्यक आहे ग्रेव्हीची त्यानुसार पाणी टाकून शिजवून घेऊया. तर चला पटापट जेवढे अंडे आहेत ना कटिंग केल्यात आपण त्यांना आपण ग्रेव्हीमध्ये ॲड करूया छान प्रकारे आणि एक 5 ते 10 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तर पाहू शकता कलर छान प्रकारे कलर आलाय, मसाल्यांचा कलर चांगला उतरलाय, अंड्यांमध्ये मुरतोय. आता काय करूया ना, उकळून देऊया, बाजूच्या गॅसवर शिफ्ट करूया आणि आपण जो अंडा मसाला जो बनवतोय आज त्याची प्रोसेस करूया, सुरुवात करूया. तर यांना छान प्रकारे कुक होऊ द्या, उकळू द्या. तर पाहू शकता घेतलाय फ्राय पॅन, फ्राय पॅन मध्ये आता आपण बनवणार अंडा मसाला. तर सर्वप्रथम टाकलाय तेल, तेल चांगलं गरम होऊ द्या आणि त्याचप्रमाणे इथे पाहू शकता आपण अंड्यांना जे कट लावल्यात त्यांनाही याच्यामध्ये फ्राय करायचं या प्रकारे. तर चला सर्व अंडे फ्राय करून घेऊया. तर आपले जे अंडे आहेत ना चांगल्या प्रकारे फ्राय होतात, त्यांना गोल्डन कलर आणायचा आहे, क्रिस्पी करायचे आहे, जेणेकरून अंडा मसाला जो बनवतोय ना त्याचा एक स्वाद, एक आनंद येईल खाण्यात. तर चला फ्राय करून घेऊया पटापट. तर मित्रांनो आनंद घेतायत ना रेसिपीचा, छान प्रकारे अशी आपण अंड्याची रेसिपी बनवतोय, अंडाचा रस्सा आणि अंडा सुखा बनवतोय मसाला. तर तुम्ही पहा, बनवा आणि आनंद घ्या अशा व्हिडिओंचा. तर चला पटापट बनवून घेऊया अंड्याची रेसिपी आपली. तर छान प्रकारे उकळी आली आहे, जे मसाले प्रॉपरली शिजले आहेत, जे आपण ग्रेव्ही बनवली आहे, कलर पाहू शकता तुम्ही, आणि आपले अंडेही चांगले फ्राय झाले आहेत. तर चला पटापट करून घेऊया. तर पाहू शकता आपले अंडे जे आहेत ना छान प्रकारे क्रिस्पी झाले आहेत, कलर आलाय पाहू शकता गोल्डन कलर. तर आता यांना ना एका डिशमध्ये काढून घेऊया आणि बनवूया आपण अंड्यांचा मसाला. तर मित्रांनो सेम पॅन यूज करतोय, त्याच्यात ऑइल आहे ऑलरेडी आणि जे आपले अंडे आहेत ना त्यांचा एक सुगंध आहे तेलामध्ये. तर सर्वात अगोदर टाकूया कढीपत्ता.
त्याच्यानंतर जो ठेचलेला लसूण आहे त्यालाही ॲड करूया. छान प्रकारे ना रोस्ट करून घेऊया. तर आपला कढीपत्ता आणि लसूण चांगल्या प्रकारे फ्राय झाला आहे. आता बारीक चिरलेला कांदा ॲड करूया आणि कांद्यालाही शिजवून घेऊया, चांगल्या प्रकारे मऊ करूया. तर पाहू शकता आपला कांदा जो आहे ना गोल्डन कलर आलाय, मऊ झालाय. आता काय करूया, त्याच्यात ही जी पेस्ट बनवलेली ना कोथिंबीर आणि मिरच्यांची ती ॲड करूया, कारण आपण ग्रीन बनवतोय. तर ही पेस्ट ॲड करूया कांद्यासोबत आणि एक चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. तर पाहू शकता आपला जो ग्रीन मसाला जो होता मिरची आणि कोथिंबीर, त्याचबरोबर जो आपला कांदा आहे ना चांगल्या प्रकारे मुलायम झालाय. आता याच्यात एक चम्मच टाकूया वाटण, जर तुम्हाला आवडेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप करू शकता. ग्रेव्ही जर तुम्हाला थिक करायची असेल, जाड करायची असेल तर. आणि त्याचबरोबर जो आपण खोबरा भाजून जो वाटला आहे, बारीक केलाय, त्यालाही ॲड करायचा आहे. आणि जे सर्व पदार्थ आहेत त्यांना एकजीव करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. चला एकजीव करून घेऊया. पाहू शकता आपला जो हिरवा वाटण आहे ना छान प्रकारे शिजला आहे. ऑइल पाहू शकता सेपरेटली झाला. आता या स्टेजवर काय करायचंय, एक चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. याच्यात आपण लाल मिरची मसाल्याचा उपयोग नाही करणार आहोत, कारण हे आपण ग्रीन बनवतोय. त्याच प्रकारे 2 चम्मच टाकूया छोटेवाले हळदीचे आणि 2 चम्मच टाकूया धनिया पावडर. आणि सारे मसाले एकजीव करून टोमॅटो घालून त्यांना झाकून ठेवून मंद आचेवर शिजवून घेऊया. पाहू शकता आपला जो ग्रीन मसाला ना छान प्रकारे शिजलाय. आता त्याच्यात बारीक कापलेला टोमॅटो ॲड करूया आणि टाकूया स्वादानुसार मीठ आणि एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. मीठ पण आपल्याला हलकंच टाकायचं आता आणि एकजीव करून शिजवून घेऊया एक 5 ते 7 मिनिटं आणि मग अंड्यांना आपण त्याच्यात ॲड करूया. तर पाहू शकता जी आपली अंड्यांची ग्रेव्ही आहे ना, रस्सा आहे ना, छान प्रकारे कुक झालाय, शिजलाय, तेलही वरती आला. तर या स्टेजवर काय करायचं, आपल्याला टाकायची वरून थोडीशी कोथिंबीर फ्रेश बारीक कापलेली आणि गॅसचा फ्लेम करायचा आहे बंद आणि बंद गॅसवर ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटं झाकून. तर चला झाकून ठेवूया. फ्राय पॅनचं झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या ग्रीन मसाल्याची. तर मसाला तर ऑलमोस्ट चांगल्या प्रकारे कुक झाला आहे, पाहू शकता खूप छान असा रंग आला आहे. आता काय करणार आपण, जे अंडे जे फ्राय केल्यात ना कटिंग करून, पाहू शकता या प्रकारे सगळ्या अंड्यांना या मसाल्यामध्ये डीप करायचं आहे या प्रकारे. तर चला पटापट सगळ्या अंड्यांना डीप करून घेऊया. तर पाहू शकता आपला जो अंडा मसाला आहे ना ग्रीनवाला खूप छान प्रकारे कुक होतोय. सगळ्या अंड्यांना आपण डीप केलाय, एकजीव करूया, छान प्रकारे मसाल्यात शिजून देऊया. तर फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया छान प्रकारे. तर जो आपला अंडा रस्सा आहे ना त्याचंही झाकण काढूया.
आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता तेल रोगन छान प्रकारे वर आलाय. याचा अर्थ का आपला जो अंडा रस्सा आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. तर चला अंडा मसाला, अंडा रस्सा, राईस आणि आपल्या तांदळाच्या भाकरी थाळी सर्व करून घेऊया आणि दाखवतो तुम्हाला आजची थाळी. तर फायनली मित्रांनो आपली जी अंडा थाळी आहे ना सर्व केली आहे. पाहू शकता इथे रस्सा आहे, ग्रेव्ही, इथे आपला ग्रीन अंडा मसाल्यामध्ये लटपट केलेला, निंबू कांदा आहे, राईस आहे आणि तांदळाच्या भाकरी आहेत. तर एकदा टेस्ट करा, बनवूनही पहा कशी वाटते आणि कमेंट करून नक्की कळवा मला. मी वाट पाहतोय तुमच्या कमेंटची. आणि जर आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. तर फायनली मित्रांनो आपली थाळी सर्व केली. इथे पाहू शकता तुम्ही अंडा करीवाला आहे, इथे अंडा सुका आहे ग्रीन मसाल्यात, निंबू कांदा आहे, राईस घेतली आहे, राईसवर थोडी ग्रेव्ही आहे आणि आपल्या तांदळाच्या भाकरी आहेत. तर चला टेस्ट करूया आजची थाळी. तर सर्वात अगोदर ग्रेव्हीपासून सुरुवात करूया. ग्रेव्हीची टेस्ट खूप छान अशी ग्रेव्ही झाली तयार. अंडा मसाला पण छान छान आहे. तर आता मसाल्यातनं टेस्ट करूया. अंडा मसाला पण छान झाला आहे. तर मित्रांनो एकदा नक्की बनवून पहा आणि मजा घ्या व्हिडिओ.